उकाड्यामुळे हैराण झालेल्या पुणेकरांना मान्सूनपूर्व पावसाच्या सरींनी दिलासा दिला. मात्र पालिकेच्या नाकारतेपणाची मात्र पोलखोल सुद्धा झाली आणि फटकाही बसला नुकसानीचा. अजून पुढचे चार महिने पावसाळा आहे, त्या पावसात पालिकेच्या बेजबाबदारपणाची किती किंमत मोजावी लागेल हा प्रश्न आता पुणेकरांना सतावतोय. पाहूयात पुण्यामध्ये पाणी कसं साचत गेलं आणि काय झालं.
दरवर्षीपेक्षा यंदा मान्सूनने महाराष्ट्राला दोन दिवस आधीच भिजवायला सुरुवात केली. मात्र त्याच्या आगमनाची वार्ता घेऊन आलेल्या मान्सून पूर्व सरींनीच पुणेकरांची परीक्षा पाहिली. एकविसाव्या शतकातलं शहर म्हणवणाऱ्या पुणे पालिकेच्या उपाययोजनांची पोलखोलच केली. ज्या मुळामुठा किनाऱ्यावरती पुणे वसलंय त्या नद्यांना येणाऱ्या पुराचा ट्रेलर जणू पुणेकरांना पाहायला मिळाला. बाईक आणि चारचाकी वाहनांमुळे नेहमी गजबजलेल्या पुण्यातल्या रस्त्यांना पहिल्याच पावसात नद्यांचं आणि चौकांना तलावांचं स्वरूप आलं. शनिवारी रात्री पडलेल्या पावसात Lohagad, Sinhagad road, Dhayari, timber market, Swargate या परिसरात पाणी साचलं. अनेकांच्या घरात पाणी शिरलं. अनेकांच्या दुकानांचं लाखोंचं नुकसान झालं. पाणीदार पुण्यात ही परिस्थिती पाहून पुणेकरांचा प्रशासनावरचा राग अनावर झालाय.
हे काय झाडं अडकली तेव्हा सगळे कचरा अडकून आम्ही रात्री सगळ्या लोकांनी मिळून काढलाय, वीस पंचवीस लोकांनी मिळून. पाणी जर नळ्या इतकं पाणी होतं इथं. हम्म. घरात शिरलंय, दुकानात शिरलंय, लोक लहान पोरं इथं झोपवले ऑफिसमध्ये. काही दरवर्षी काय दर दर टायमाला पाऊस झाला का एवढं पाणी साचतंय.
इथं पाण्याचा इथं दरवर्षी प्रॉब्लेम येत असतो, हे खाली असल्यामुळे, आणि नुकसान इतकं प्रत्येक दुकानाचं होत असतं, प्रचंड नुकसान होतं.
माझं फ्रूटचं दुकान आहे सर. नुकसान म्हटलं म्हणजे जे वाहून गेलं अजून बघितलं नाही सर. हे जे पूर्ण साईड आहे हे कपडेवाल्यांची, यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान आहे सर. इतकं प्रमाण म्हणजे दुसरी वेळ आहे ह्या दोन दिवसात की पाणी सर्व कपड्याच्या दुकानात, फ्रूटच्या दुकानात घुसलं.
प्रत्येक वेळेस पाणी आलं की पाच फूट दुकानात पाणी येतं, दरवेळेस येतं. आणि आम्ही प्रशासनाला सांगून सांगून दमलेलो आहे गोष्टी. महापालिका येते पण पाणी तुंबले, महापालिकेचे लोक येतात, सहकार्य करतात, पण ते तुंबल्यानंतर येतात. पाणी प पाणी कुठून गेलं पाहिजे त्याचं नियोजन करत नाही आहेत.
कसब्याचे काँग्रेसचे आमदार आणि लोकसभा निवडणुकीतले पुण्यातले पराभूत खासदार रवींद्र धंगेकरांनी खास पुणेरी शैलीत टोमणे मारणारी पोस्ट करत पालिकेसह संबंधितांची कानउघडणी केली आहे. रवींद्र धंगेकर नेमकं काय म्हणाले पाहूया. एका दिवसाच्या पावसात स्मार्ट सिटीची अक्षरशः दाणादाण उडाली आहे. सर्वच रस्त्यांवर पाणी साचलंय. आज प्रत्येक पुणेकर ट्रॅफिक जाममध्ये अडकलाय. पुढच्या पन्नास वर्षांचा विचार करून केलेला विकास तातडीने पाण्याखाली गेलाय. प्रामाणिकपणे टॅक्स भरून आमच्या नशिबी पुन्हा हालापेष्टाच आल्यात. पण पुणेकरांनो, तुम्ही कोणाला जाब विचाराच्या भानगडीत पडू नका, कारण पाऊसच जास्त झाला असं हे त्यांचं नेहमीचं उत्तर ठरलेलं आहे. सुखरूप घरी पोहोचा, काळजी घ्या. दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते रोहित पवारांनी पुण्याचे पालकमंत्री अजित पवारांवरच निशाणा साधलाय. पालकमंत्र्यांचं पुणे शहरात लक्ष नसल्याचा आरोप त्यांनी केलाय.
जे आयुक्त आहेत, म्हणजे जे कुठले आयुक्त येतात त्याच्यावर पूर्णपणे कंट्रोल हा पालकमंत्र्यांचा असतो. पण गेल्या दोन अडीच वर्षामध्ये तिथं इलेक्शन न झाल्यामुळे, लोकप्रतिनिधी नसल्यामुळे खर्च हा फक्त वायपाट केलेला आहे, खर्च योग्य पद्धतीने केला जात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की स्मार्ट सिटीमध्ये पुण्याचं नाम खूप आदराने घेतलं जात होतं, पण त्यात फक्त रंगरंगोटी केली गेली, फुटपाथ केले गेले, बाकी काही नियोजन नाही केलं. त्यामुळे तिथले लोक फार त्रासलेले आहेत आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये योग्य असा निर्णय ते घेतील असं मला वाटतं.
सत्तेत असलेल्यांनी सुद्धा पालिकेला धारेवर धरलंय.
दीड ते दोन वर्षापासून या ठिकाणी नगरसेवक नसल्यामुळे या ठिकाणी प्रशासन राज चालू असल्यामुळे या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. मग परंतु मी या ठिकाणी सर्व प्रशासन असेल, सर्व खाते प्रमुख असेल यांना विनंती करतो की लवकर लवकर हे विषय सर्व मार्गी लावावे. त्याच्यात काय काम नाही केलं तर नक्कीच या ठिकाणी आम्ही सर्व यातल्या समस्या असेल, इथल्या झालेल्या प्रश्न असेल, नक्कीच आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना कळू.
लोकांच्या जीवाशी खेळण्याचा जो हा प्रकार आहे, एकंदर नगरसेवक होते त्यावेळेस छोट्या छोट्या कामामधनं हे तरी होत होतं, नालेसफाई होत होती, ते बघत होते, ड्रेनेज लाईन स्वच्छ होत होत्या. कुठेही ड्रेनेज लाईन टाकताना स्टॉर्म वॉटरच्या लाईनच टाकलेल्या नाहीयेत. त्यामुळे इतकी भयान परिस्थिती पुणे शहरामध्ये आत्ता करून ठेवलेली आहे. पुणेकरांचा जीव परत एकदा या पावसाळ्यामध्ये धोक्यात आहे आणि त्यांच्यासाठी मी आज ह्या महानगरपालिकेला आलेली आहे.
पुणे महानगरपालिकेच्या प्रशासनाने ज्या पद्धतीने नियोजन करायला पाहिजे ते केलं नाही, त्यामुळे आजची परिस्थिती खरं तर ठेकेदारांचे खिसे भरण्याचं काम हे प्रशासन करत आहे. नाले साफसफाई ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे, फक्त गाय जागच्या जागी इकडे तिकडे सरकवला जातो, कुठल्याही पद्धतीने तो नाला साफसफाई होत नाही, ड्रेनेजच्या लाईन्स किंवा पावसाळी लाईन साफसफाई होत नाही. भविष्यामध्ये याच्यापेक्षा मोठं आंदोलन केलं जाईल.
ऐतिहासिक महत्त्व असलेलं विद्येचं माहेरघर असलेलं पुणे विस्तारत गेलं.